Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लातूर येथील दयानंद विज्ञान महाविद्यालयात नीट परीक्षा केंद्रप्रमुख व निरीक्षक यांच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या नीट परीक्षेसाठी लातूर जिल्ह्यात 20,801 विद्यार्थी आणि देशभरातून 23 लाख विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. ही परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा स्तरावरील नीट परीक्षा केंद्रप्रमुख व निरीक्षक यांच्यासाठी दयानंद विज्ञान महाविद्यालयात विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी नीट परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्र प्रमुखांनी घ्यावयाच्या खबरदारीबाबत सखोल मार्गदर्शन केले. नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांवर कोणतेही दडपण येऊ नये, त्यांना मनमोकळेपणाने परीक्षा देता यावी यासाठी परीक्षा केंद्र प्रमुखांनी परीक्षेसाठी परीक्षा केंद्रावर चांगले वातावरण निर्माण करावे. नीट परीक्षा केंद्र प्रमुखांनी मेंटर म्हणून कार्य करावे, असेही त्या म्हणाल्या. याप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपविभागीय अधिकारी रोहिणी नऱ्हे विरोळे, शिक्षणाधिकारी नागेश मापारी, शहर समन्वयक गिरीधर रेड्डी, विकास लबडे, विक्रम माने यांनी मार्गदर्शन केले. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सिद्धेश्वर बेल्लाळे, उपप्राचार्य भाऊसाहेब सरवदे, पर्यवेक्षिका डॉक्टर वैशाली पाटील, डॉक्टर संध्या कोल्हे, प्राध्यापक बळवंत सूर्यवंशी, दिलीप नागरगोजे, प्राध्यापक विजयकुमार मांदळे यांनी नियोजन केले. यावेळी लातूर जिल्ह्यातील 51 नीट परीक्षा केंद्रांचे केंद्रप्रमुख, सहकेंद्रप्रमुख आणि निरीक्षक यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.